Saturday Sunday cycling group Nashik यांच्या वतीने राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त दिनांक दहा डिसेंबर तेवीस ते दहा जानेवारी चोवीस या कालावधीत एकवीस दिवस सायकलिंग चॅलेंज आयोजित करण्यात आली होती. यात एकशे ऐंशी सायकलपटूंचा सहभाग नोंदवून एक लाख सत्तेचाळीस हजार चौऱ्याहत्तर किलोमीटरचा प्रवास सायकलिंगद्वारे पूर्ण करण्यात आला. या निमित्ताने सायकलपटूंचं मेडल व विविध बक्षिसं देऊन सन्मान करण्यात आला. कालिका मंदिर येथील सभागृहात तृप्तिदा काटकर यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी Nashik महानगरपालिकेचे जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद हे होते. Nashik सायकलिस्ट फाउंडेशनचे माजी अध्यक्ष किशोर माने, माजी उपाध्यक्ष चंद्रकांत नाईक, इंटरपॅक इंडिया Nashik कंपनीचे संचालक कौस्तुभ मेहता, तरंग चिटणीस, सुवर्णतीर्थ अलंकारचे संचालक अजय लोखंडे व वर्षाताई भोसले हे मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन बापू ताजनपुरे यांनी केले. सूर्यकांत आहेर यांचे अनमोल मार्गदर्शन या राजमाता जिजाऊ राईडला लाभले. डी एम बोरसे यांनी विविध गाणे सादर करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी इंटरपॅक इंडिया Nashik कंपनीचे संचालक कौस्तुभ मेहता यांनी आपल्या सायकलिंगचा प्रवास विशद केला.
सायकलिंग तुम्ही पण याच्यात पार्टिसिपेट व्हा. अनफॉर्च्युनेटली माझी इच्छा असूनही या इव्हेंटला मला जॉईन होता नाही आलं, कारण ट्रॅव्हल प्लॅन खूपच जास्त होते. पण माझे सायकलिंग सुरू कसं झालं हे थोडक्यात सांगतो. मला वेळ कमी दिलेला आहे, मी थोडंच बोलणार आहे कारण तुमचे बरेच बाकीचे प्लॅन्स आहेत. मी आत्तापर्यंत Nashik पंढरपूर केलंय किंवा पुण्यावरून मी जयपूर केलंय, पुणे कन्याकुमारी केलंय, काही जण सांगत होते पुणे हैदराबाद केलंय, काय ते C R M, D R M, D R M दोनशे, तीनशे, चारशे असे मोठे मोठे आकडे ऐकत होतो. त्यातलं काही कळत होतं, काही कळतही नव्हतं. आणि आम्हाला सगळ्या हॉस्टेलच्या ग्रुपला टेन्शन आलं होतं की आता काय पुढे. मग आमच्यातलाच एक मित्र आहे, तर सगळ्यांचं इंट्रोडक्शन होऊन शेवटी आम्ही राहिलेलो. आमच्यातला मित्र समोर गेला, त्यांनी सांगितलं की आमचं खूप वेळा डी एम एम झालंय आणि आम्ही बरंच सायकलिंग केलंय असं तसं. आणि नंतर लोक आम्हाला विचारायला लागले की डी एम एम काय प्रकार आहे, तर तो म्हणे दुगाव मातोरी मखमलाबाद.
पण आमचा हा टूर, आमचं प्रॅक्टिस काहीच नव्हती असं नाही, पण त्यांच्या एवढी नव्हती हेही तेवढंच खरं. पण मित्रांनो, सत्याऐंशी जण पार्टिसिपेट केलं होतं त्या टूरमध्ये, एक्सपिडिशनमध्ये. सत्याऐंशी पैकी सत्तावन्न जण लेहपर्यंत येऊ शकले आणि खारदुंगल्यापर्यंत फक्त सत्तावीस जण येऊ शकले. आणि त्या सत्तावीस जणांमध्ये आमच्या नऊच्या नऊ जणांचा ग्रुप होता. ते जे एकमेकांचं बॉन्डिंग आणि एकमेकांना जे चिअर करणं होतं ना, जसं ते चिअरिंग आणि तो सपोर्ट मला या तृप्तीदा मॅडममध्ये दिसला आणि त्यामुळेच आपण आम्ही तो हे करू शकलो. आणि त्यांचं चिअरिंग, त्यांचं मोटिवेशन, त्यांचं सा-, असं हे जर का असेल तर नक्कीच इथे सर्वच जण अशा मोठ्या एक्सपिडिशन सहज करतील हा मला विश्वास वाटतो. आणि तुमच्याकडनंही असं भरभरून सायकलिंग होत राहावं. दुसरी माझी एक्सपिडिशन पुणे टू कन्याकुमारी होती.